हॅलो.
हॅलो.
या, चालू केलं व्हिडिओ.
ए, तू ये खाली.
व्हिडिओ चालू केलाय. हाय बघ, अजून माईक नाही.
Hello hello hello.
कारभाऱ्यांनी माझ्यासाठी माईक आणलाय. हे बघ, हे बघ, हे बघ, पहिले बघा ना, आताचे बघा.
आताचे केस कापले तर गेले नाहीत.
हे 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 हा माझ्या ढवळ्या जेवणाचा फोटो आणि हे हे आतमध्ये होतं, पोटात पोटात होतं.
हे घे, हे घे.
आ, थांबा, इथं ठेवा.
काय भरलंय?
हे सगळं एवढं सामान. Hello hello, mic testing, mic testing. आवाज येतोय? आवाज येतोय? मला सांगा नक्की, आवाज येतोय का? या ना लवकर, या ना, सगळ्या अगोदर सांगूया तरी.
आओ आओ आओ.
हा चला, वा वा. कुठे चालले सांगा, या लवकर, खाली बसा.
आम्ही चालले काशीनाथ.
काशी, अयोध्या,
काशी. कोण चालले? पाडला आहे. मी काही सुद्धा एडिटिंग नाही करणार, जे असेल ते हां, काय सुद्धा जसं असेल तसं टाकणार, कारण का मला एडिटिंगला वेळ नाही भेटणार.
सगळे व्हिडिओ असेल.
मी चालले एकटी एकटी एकटी, म्हणजे ह्या दोघांशिवाय 40 जणांच्या
अयोध्या,
मैत्रिणी पण जाते.
मैत्रिणी पण नाही, कोण नाही ओळखीचं. 40 जणांच्या ग्रुपमधनं मी एकटी बिना ओळखीची चालले अयोध्या, काशी, बनारस, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक वाराणसी आणि बनारस एकच, काशी हे एकाच स्थानाचं नाव आहे.
वाराणसी,
12 ज्योतिर्लिंगापैकी एक आपलं काशीचं काशी विश्वनाथ मंदिर महादेवाचं आपल्या. हा दुखायला लागला मोबाईल पकडून. ते दर्शन होणार आहे, अयोध्या दर्शन होणार आहे, मारुती दर्शन होणार आहे.
मला नाही, मी पकडतो.
थांब ना, अजून काळभैरव दर्शन, काशीचे कोतवाल काळभैरव मेन मंदिर आहे ते ते आणि जिथं कुंभमेळा भरलेला मागच्या वर्षी, कुठं?
प्रयागराज,
प्रयागराज, प्रयागराज ते, आणि गंगा गंगा स्नान,
गंगा वॉटर मध्ये उडी मारून
गंगा आरती.
गंगा आरती आणि मणिकर्णिका घाट, जिथं बोलताय तिथं जर झालं आपल्याला मोक्ष भेटतो, ते मणिकर्णिका घाट.
या. मणिकर्णिका.
अजून मला एवढी माहिती नाहीये, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आणि माझी पॅकिंग चालू झाली.
ते बघ तिथं आहे.
नाही
8 दिवस, 8 ते 10 दिवस जाणार आहे आणि 10 दिवसासाठी 10 नवीन ड्रेस, नाही, 8 नवीन ड्रेस,
दक्ष, हे तर कुठं पडलंय ना?
8 नवीन 8 नवीन.
8 नवीन ड्रेस घेतले आणि 3 साड्या घेतले. आणि ही माझी पॅकिंग याच्या खाली झाकून ठेवली दक्ष एवढी सगळी कपडे, स्वेटर, शाल वगैरे. चला पॅकिंग करूया. हे वजन करायचं, हे वजन करायचं का आतमध्ये सारा?
स्टँड आहे, स्टँड
आता वजन नाही चेक करायचं, 10 दिवसात वजन वाढणार आहे.
बटनाचं स्टँड आहे, स्टँडचं बटन.
चला चला, सगळ्यात पहिल्यांदा बॅगचं उद्घाटन. बॅगची माहिती सांगतो. हा, हे काय बॅग घेतले ठाण्यावरून, 900 रुपयाची बॅग घेतली बरं का, 900 रुपयाची.
दक्ष खाली बस.
पहिलं उद्घाटन बॅगचं, टाळ वाजव रे. आयुष्यात पहिल्यांदा उद्घाटन करून.
मला पहिलं मी करतो, पहिलं मी, पहिलं मी.
काय तू करतेस? हा कर.
आपल्या ना
मी असं नाही करत आहे, मी असं.
Very good.
नाही आबा, आयुष्यात पहिल्यांदा सहलीला चालले. हो, सहलच म्हणणार.
पहिल्यांदा.
हा, कारण अरे शाळेत मी कधी सहलीला नाही गेले, म्हणून एवढी एक्साइटमेंट आहे.
पहिल्यांदा.
आवाज येतोय का? रे वा. मग बॅगची माहिती सांगतो पहिल्यांदा. इथं दोन कप्पे एक्स्ट्रा, जास्त तिकडून शॉपिंग केल्यानंतर एक्स्ट्रा वाढू शकतो, त्याच्यासाठी ही चेन दिली. 4-5 इंचच्या वाढते. आणि इथं एक कप्पा नाही रे, हा कप्पा नाही.
फेल झालंय.
मध्ये चोर कप्पा. आणि सगळी माहिती सांगते. चला आता मी शॉपिंग काय काय केलंय सगळं सगळं तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा ही शॉपिंग नाहीये, पण ही माझी आहे शाल.
चोर कप्पा.
तिकडे थंडी खूप असेल. कुठली शाल आहे माहितीये का ही?
ही जेव्हा मी झालेलो तेव्हा.
तू नव्हतास, आम्ही लग्न झाल्यावर हनीमूनला गेलेलो ना तेव्हाचे. ही सॉरी, ही महाबळेश्वरची शाल आहे. महाबळेश्वरची, महाबळेश्वरला घेतलेली. कितीला घेतलेली नाही आठवत, पण तिकडचे आहे. बस. सेकंड थंडीसाठी त्याचं उद्घाटन करून झालंय, पण आता तुम्हाला दाखवते.
म्याव म्याव वाली.
अरे नाही,
लय भारी.
हा, त्याला कान पण आहेत, कान, ग्लव्स. आणि आता मी ड्रेसला सुरुवात करत आहे. हा एक ड्रेस, एक pant T shirt, second dress,
एक pant T shirt. Second dress, second dress बंद करूया.
चौथा. आणि माझं वाढदिवसाचं गिफ्ट आहे, कारभारीने घेतले माझ्यासाठी. हे मी
वाढदिवसाचं नाही, अॅनिव्हर्सरीचा.
वाढदिवसाला, माझा वाढदिवस तिकडे होणार आहे. माझा वाढदिवस बनारसमध्ये होणार आहे सेलिब्रेट. त्याच्यासाठी फक्त कलर दाखवते. ड्रेस तुम्हाला मी तिथंच दाखवणार. हा कलर ड्रेस तुम्हाला मी तिथंच दाखवणार, कारण का हे सिक्रेट आहे. Thank you कारभारी. हा ड्रेस घेतलाय नंदुबाईनी. वाढदिवसाचा ॲडव्हान्समध्ये गिफ्ट मला भेटलेलं आहे. Thank you Nandubai. हा, आता नंदुबाईच्या ड्रेसपासून उद्घाटन करते. दाखवू खोलून? नको ना, लय व्हिडिओ मोठा होईल, तुम्हाला तिकडंच ड्रेस दाखवते.
चोर चेन.
तर एक टी शर्ट आणि हे कोरियन पॅन्ट घेतले. लय भारी मजा येणार आहे. ही जुनी कपडे आहेत, दिसते का मी व्यवस्थित? ही जुनी कपडे. हा पाचवा ड्रेस आहे आपला.
सहावा.
हा सहावा ड्रेस. हा जुना घेतलाय बरं का, जुने पण घेतले, सगळे नवीन नाही घेतले, कारण का आपण अंबानीची नाहीये.
सातवा. सातवा.
एक साडी घेतले व्हाईटवाली, कारण का तिकडं ऑफ व्हाईट कलर आहे. तिकडं सगळ्यांचं ठरलंय, हा ऑफ व्हाईट कलर आहे. तिकडं का महादेवाचं मंदिर आहे ना काशी विश्वनाथ, तिथं सर्वांचं ठरलंय की सगळ्यांनी व्हाईट साड्या घालायच्या. ही दुसरी साडी. हे अजून एक स्कर्ट घेतलेला आहे, स्कर्ट वगैरे.
कट कसं?
ही साडी ओपन आहे, ही बघा, ही एक साडी घेतली मी. आता तुम्हाला ना एक ड्रेस खोलून दाखवते जो मी घेतलाय, माझा स्वतःसाठी सेल्फ गिफ्ट आहे, सेल्फ गिफ्ट. तो एक ड्रेस फक्त खोलून दाखवते.
हा ड्रेस आणि सगळ्यात बेस्ट ह्याची ओढणी किती सुंदर आहे बघा.
ओढणी नाही.
मस्त कलर आहे. कोणता कलर आहे मला माहित नाही, पण मला जाम आवडला.
Wow, light green, light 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 green.
<laughs> तर ही एवढी सगळी माझी शॉपिंग आणि ही शॉपिंग अर्धी माझ्यासाठी केली आहे आणि अर्ध्याच्यावर कारभारीने करून दिलेलं आहे मला. Thank you. आणि हे माझं पहिली ट्रिप आहे, ती पण कारभारीने केलेली आहे. Thank you. <laughs> चला आता ह्यो पसारा आवरूया आणि भरून टाकूया.
भुर्र.
<laughs>
हे पार्सल इथंच राहणार आहे. हे बघा, हे
अरे हो, हे आपलं पार्सल नाही बरं का.
हे जाणार नाही, हे इथंच राहणार आहे. बघू वरती.
दक्ष, दक्ष, तुला माझी आठवण येत?
हा.
वर बघ. वाट लागली. गॉगल पण घेतलाय सगळं. ए ये रे लवकर. कसं रे धुरंधर मधला, धुरंधर मधला डान्स. गाणं तुमचं तुम्ही बोला, आम्ही डान्स करतो. ला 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 ला. सगळ्यात पहिल्यांदा बर्थडे गिफ्ट, वाढदिवसाचा ड्रेस. पैशाची गरज आहे, कुणी विश करू नका, पैसे पाठवा.
पहिलं बोलला पटापट गिफ्ट पाठवा, आता बोलते पैसे पाठवा.
अरे म्हणजे विश विश हॅपी बर्थडे पाठवू नका. हे थांबा, हे काय आहे मला बघू दे. अरे बाबा सर ना आता ही साडी पण खालीच जाणार आहे.
नाही, चला चल मध्ये नको.
ह्या दोन हे पण खालीच जाणार साडी, म्हणजे ह्याच्या खाली ही साडीमध्ये आधी मध्ये घालणार ना.
कधी घालणार आहे?
बॅग आत्ताच फुल झाले.
Yes. Yes, yes.
हे 7 तारखेचं आहे,
अजून
हे 4 तारखेचं आहे.
8.
चार आहे.
2 परकर ब्लाऊज, हे 2 ड्रेस भरायचे आहेत अजून.
उलटावं लागलं.
उभं राहायला लागलं. इसके लिए तो ट्रैक्टर लेना पड़ेगा.
हे मी फिरायला जात नाही, हिला एकटीला पाठवतो, हिला एकटीला पाठवतो.
पैसा एकटा एकटीला वाटत किती पैसे भरले सांगा ना,
नको सांगा नको.
सांगा ना, सांगा ना किती पैसे भरले सांगा.
200,000 लाख.
थांबा, ह्यांच्या तोंडात ऐका, कारण ह्यांनी पैसे भरले. नाही नाही
21,500.
नाही नाही, पैसे खरं खरं सांगायचं, कोणी कोणी भरले सांगायचं खरं खरं, अगोदर सांगा खरं खरं.
मी भरले आणि हिने भरले, अर्धे अर्धे शेअरिंग केलंय.
अर्धे पैसे शेअरिंग आहे, शेअरिंग, शेअरिंग is caring. ह्यांनी अर्धे भरले आणि बाकीचे तुमच्या सर्व प्रेमामुळे माझे पैसे जमा झालेले ना यूट्यूबचे.
बाकीचे युट्यूबवरती भरले.
ते मी साठवलेले थोडे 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 थोडे, ते मी भरत नव्हते, म्हणजे ऍक्च्युली नव्हते जात, पण ह्यांच्यामुळे चालले, ह्यांच्या सपोर्टमुळे. जा काय बोला, जा डायलॉग काय मारलेला, जा
जा जा कबूतर अभी नहीं घूमेगी तो कभी घूमेगी.
काय हे डोंगर.
जा कबूतर अब नहीं घूमेगी तो कभी घूमेगी. असला असला नवरा सगळ्यांना भेटू दे.
ए नको, अरे बाबा.
भेटू दे हो. असं स्वतःहून नवरा पाठवणार पाहिजे. आणि ह्या पिल्ल्याला सांभाळायला किती दिवस नाईट घेतले?
10 डेज वरती झालं,
10 दिवस. तुम्ही खाली या, आम्ही बरोबर आहे. 10 दिवसाची नाईट घेतली ह्या पिल्ल्याला सांभाळायला. मी जाणार आहे 3 तारखेला, 3 जानेवारीला. आणि ह्याची परीक्षा चालू होते तरी 6 तारखेला.
6 तारखेला.
आणि आता क्रिसमस सुट्टी चालू आहे आणि क्रिसमस सुट्टीमध्ये सगळा पोर्शन काय केलंय डन.
डन झालाय.
आता काय करतोय
पेपर लिहिण्यावर बाकी आता.
आता आता मॅथ्स आणि इंग्लिश.
आम्ही पॅकिंग करतोय आणि हा अंकल ती घेऊन बसलाय पाडा. कितीचा पाडा चाललाय?
15.
15चा पाडा चाललाय. आम्ही तिघं सेम सेम दिसतोय.
मी जरा गोरा दिसतो.
हो ते गोरे आहे आणि
ओ
स्टॉप स्टॉप स्टॉप.
नाही माझ्यापेक्षा जास्त गोरे. आणि आम्ही दोघं काळे आहे.
हे दे नीलम.
हे हे त्यांच्यावर गेलंय. पॅकिंग करू दे. एक एक थोडं तुम्हाला दाखवते मी क्रॉप.
अरे नाईटी तुला नंतर घालायची होती ना.
नाही तर तिकडे गेल्यावर लागणार ना, वरच्या वरच ठेवा ना. आई इस्त्री करायचंय तुम्हाला. फक्त दाखवते मी एक आहे ना क्यूट क्यूट वाला कोरियन टॉप घेतलेला आहे, क्रॉप टॉप. ह्यांना नाही आवडलाय पण तरी पण घालायला परमिशन दिले.
लय चांगला.
<laughs> तर माझ्या बारक्या सासूला आवडलाय. तर बघा एकदम फुल स्लीव्ज तुम्हाला ना घातल्यावर ज्या दिवशी जाणार ना त्या दिवशी घालणार आहे. आणि पॅन्ट तर एकदम जबरा टवका पॅन्ट घेतली.
चला त्या दिवशी दाखवा.
त्या दिवशी दाखवते, फक्त कलर दाखवते. तू राहवलं झालंय
नको बोललो ना, त्या दिवशी दाखवा.
सगळं दाखवते, मग कलर फक्त बघायला भारी कलर आहे.
कलर फक्त बघायचा कलर.
तुझा अभ्यास कर झाला. आता खजाना काढायचं चाललंय.
लक्ष्मीला उचल.
बॅग भरून झाली, पर्स एक असणार आणि अशी पाठीवरची बॅकपॅक एक मला घ्यायची आहे. म्हणून एखादी एवढा खर्च नाही करू शकत, बारकी नको, जरा असं सामान बसलं सामान काढताना आम्हाला खजाना घावलाय.
हे नको नाही बारकी. हे थोडी.
ही सुटकेस मेन सुटकेस दाखव किताबा जरा. आमचे म्हणजे सासरे पप्पा कामाला जात होते ना तेव्हा पहिली माणसाची सुटकेस घ्यायची ती.
पप्पांची सुटकेस
दाखव. ही वाली.
ही गावली, ही घेऊन जाऊ का?
हेच पहिलं हेच चालायचं.
ही नंदुबाईची कॉलेज बॅग आहे, कॉलेज आहे ना.
आणि ही
ती नाही, ती नाही. आणि तुमची बघा
माझी कॉलेज बॅग,
क्यूट आहे. ही कारभार यांची त्यावेळेचा ट्रेंड
त्यावेळेचा ट्रेंड.
कॉलेज बॅग,
अशी वाला. अलो किती चैन आहे त्याला. नाही मला ना ह्याच्यातनं पुस्तक बसत होते.
एक वही एक पुस्तक. अभ्यास थोडी करायचा आहे.
चला तर मंडळी, सगळी पॅकिंग झालेली आहे.
चला झाले. एवढे कपडे काढलेत परत मी बाहेर.
बॅग इथं ठेवलेत. नाही नाही, हे कपडे काढलेले नाहीये, या कपड्यांना इस्त्री करायची राहिले म्हणून इस्त्री करणार आणि परत बॅगमध्ये भरणार.
इस्त्री.
कसं भरणार माहिती आहे? कारण का बॅग टमटम भरल्या, टमफुल भरल्या. ए बाळा येऊ, हे वैतागला आत्ताच. बाय तरी करा या. चला परत भेटू. कधी भेटू? जाताना भेटूया, माहीत नाही कधी भेटूया, पण परत नक्की भेटूया. आता एक्साइटमेंट आहे, जेवायचं. रात्रीच्या 11 वाजलेत बॅग पॅक करता करता.
चला, bye bye.
Bye, good night, love you मंडळी. आणि आयुष्याचा एन्जॉय करा. लाला लीला.